आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
सन्माननीय माधव भाऊ, सन्माननीय संदीप भाऊ आणि अण्णांनी जे काही समाजकारण केलं, राजकारण केलं आणि त्याचं ऋण फेडण्यासाठी या मंचावर उपस्थित असलेले आणि समोर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी मित्रांनो, तसं पाहता मंत्री महोदयांच्या अगोदर माझ्यासारख्या तरुण लोकप्रतिनिधीने येणं गरजेचं होतं. गणेश दादा आमच्या अगोदर वेळेवरती आले. जवळजवळ 6:30 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंत एक राज्याचे कॅबिनेट मिनिस्टर बापूंच्या जयंतीच्या कार्यक्रमासाठी निवडणुकीच्या वारं असताना सुद्धा एवढ्या व्यस्त त्यांच्या कार्यक्रमामधून 2.5-3 तास फक्त आणि फक्त बापूंवरती प्रेम आहे म्हणून थांबले. माझ्या मनातलं तुम्ही ओळखलं. मी म्हणणार होतो की आपण त्यांचं टाळ्या वाजवून खरंच आभार मानलं पाहिजे. मी तरुण कार्यकर्ता आहे म्हणून मी साहेबांना 2 वेळा विचारलं, साहेब आपल्याला जर पुढे व्यस्त कार्यक्रम असतील तर आपण आपलं मनोगत व्यक्त करा आणि आम्ही बाकीचा कार्यक्रम सांभाळतो, आम्ही थांबतो. आपण आपल्या राज्याचा पूर्ण परिपाठ ओढत असताना तुम्ही जाणं गरजेचं आहे असं मी 2 वेळा त्यांना विचारलं. त्यांनी सांगितलं की माझ्या जीवनामध्ये बापूंनी त्यांना केलेलं सहकार्य असेल आणि बापूंना दादांनी केलेलं सहकार्य असेल, त्या घनिष्ठ नात्याच्या कारणाने मी या ठिकाणी थांबलेलो आहे. निश्चितपणे माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला हा संस्कार त्यांनी या 2.5-3 तासामध्ये दिला. अण्णा बापूंनी जीवनभर जे काही समाजासाठी केलं ते वक्त्यांनी भाषणामधून सांगितलेलं आहे, मी ते रिपीट करणं योग्य नाही. पण माणदेशातल्या दुष्काळी तालुक्यातल्या 25-30 हजार कुटुंबांना या मायानगरीमध्ये आल्यानंतर पोटाची खळगी भरण्यासाठी आपलं गाव सोडून आल्यानंतर आधार देण्याचं काम, एवढं पुण्याचं काम बापूंनी केलेलं आहे. या जयंतीच्या निमित्ताने त्यांनी जो आपल्याला एक विचार दिलेला आहे, एक संस्कार दिलेला आहे आणि तो संस्कार जपणं आपली नैतिक जबाबदारी आहे. तर प्रत्येकाने त्यांनी जीवनामध्ये ज्या पद्धतीनं आपलं जीवन व्यतीत केलं, या गोरगरीब जनतेच्या कष्टकरी वर्गाच्या सेवेसाठी व्यतीत केलं, तर आपण काहीतरी या जयंतीच्या निमित्ताने इथून घेऊन गेलं पाहिजे. आणि आपण ज्या भागामध्ये काम करतो तिथल्या गोरगरीब जनतेची सेवा करणं ही आपली नैतिक जबाबदारी समजून इथून पुढच्या काळामध्ये आपण गोरगरीब जनतेची सेवा केली पाहिजे. या जयंतीच्या निमित्ताने मी काय घेऊन जाईल, तर या उपस्थित तुम्ही सर्वजण अधिकारी वर्ग आहात, बरेचसे ज्या ज्या ठिकाणी व्यवसायामध्ये उत्तुंग भरारी घेतलेली आपण सर्वजण जाणकार मंडळी आहात. पण माझी आपल्या सर्वांना विनंती असेल की या मोठ्या शहरामध्ये मी वैद्यकीय क्षेत्रातला विद्यार्थी आहे, आपल्या संबंधित जे कोणी गावगाड्यातून आलेला कष्टकरी वर्गातला एखादा पेशंट असेल तर त्याला जर मोफत सेवा हवी असेल तर मी ती भविष्य काळामध्ये त्या गोरगरीब कुटुंबातल्या रुग्णाला देण्यासाठी तयार आहे. निश्चितपणे या जयंतीच्या निमित्ताने मी एवढं काम करेल हा आपल्याला शब्द देतो. माझ्यासारख्याला या ठिकाणी बोलवलं, मानसन्मान दिला, त्याबद्दल संस्थापक अध्यक्ष सन्माननीय शामराव आलदर साहेब आणि त्यांच्या सर्व टीमचं अंतकरणपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि माझ्यानंतर या ठिकाणी सन्माननीय नामदार गणेशदादा नाईक साहेब बोलतील, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.